खात्यामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे पैसे पोचणार आहेत. आणि म्हणून मी आज तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आपल्या.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. सध्या स्थितीला टोमॅटोच्या दरामध्ये घसरण. बीडमध्ये लाल चिखल, शेतकऱ्यांनी दोनशे किलो टोमॅटो पायाखाली तुडवले. सध्या स्थितीला योग्य तो बाजारभाव मिळत नाहीये, यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी अडचणीत आले. महत्त्वाची अपडेट, पीएम किसानमध्ये सापडले बोगस लाभार्थी. सध्या स्थितीला पीएम किसान योजनेमध्ये देखील बऱ्यापैकी बोगस लाभार्थी सापडलेले आहेत. सर्व काही माहिती आली आहे उघडकीस. महत्त्वाची अपडेट आहे, नुकसानीपोटी एकशे एकोणसत्तर कोटींवर अग्रिम पीक विमा. अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटपास मंजुरी. बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे मिळाल्यास शेतकऱ्यांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना वाटत होतं की आता बातमी तर येते, मात्र पीक विमा मिळत नाही. मात्र अक्षरशः शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी तेरा हजार, काहींना हेक्टरी सोळा हजार रुपये अशी रक्कम मिळाली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून आपण पुढे नावे सांगणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. सध्या स्थितीला एकशे एकोणसत्तर वाटपास मंजुरी. सरकार लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार, सरकारने घेतला मोठा निर्णय. लाडकी बहीण योजना ही बंद कधीच होणार नाही असं देखील राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. इथून पुढे देखील लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळत राहणार. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे. बळीराजाचं नुकसान, शासकीय कर्मचारी मालामाल, बोगस शेतकऱ्यांच्या नावे अनुदान लाटलं. ज्या शेतकऱ्यांना अनुदान पाहिजे होते त्यांना तर मिळालेच नाही. महत्त्वाची बातमी, खानदेशात ऊस पीक आले जोमात. सध्या स्थितीला ऊसाची लागवड देखील मोठ्या प्रमाणामध्ये. ऊसाला काय दर पुढील वेळेस मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात. लातूरमध्ये कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचं रास्ता रोको आंदोलन. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर लातूरमध्ये कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचं रास्ता रोको आंदोलन हे सुरू झालेलं आहे. जागतिक बाजारपेठेत स्पर्धेसाठी कांदा निर्यातीला प्रोत्साहन द्या. हॉटा सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर कांदा निर्यातीला प्रोत्साहन देण्याची गरज. महत्त्वाची बातमी, आठ लाख लाडक्या बहिणींना आता एक हजार पाचशे ऐवजी पाचशे रुपयेच महिन्याला, मात्र आता त्यांना पीएम किसान व नमो शेतकरीचे एक हजार रुपये देखील मिळणार. खंडित वीज पुरवठ्यामुळे शेतकरी झाले हैराण. सध्या स्थितीला राजनी परिसरात पिकांना पाणी देणे देखील मोठ्या प्रमाणामध्ये अवघड. राज्यात पुढच्या दोन दिवसात अवकाळी पावसाची शक्यता. अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह गारपिटीचा तडाखा बसण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर जास्तीत जास्त एक हजार चारशे रुपयांपर्यंत आहेत. कमीत कमी सहाशे रुपये तर आवक ही सात हजार बत्तीस क्विंटलपर्यंत पोहोचलेली आहे. सरासरी दर हे एक हजार रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीक विमा नुकसान भरपाई अनुदान वाटपास मंजुरी मिळालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येत आहेत. शेतकऱ्यांनी केलेल्या कमेंटनुसार त्यांनी काय सांगितलं आहे तुम्हाला वाचून दाखवतो. इकडे बघू शकता, शेतकऱ्याचे कमेंट आलेले आहे. त्यांचं नाव आहे विठ्ठल वानखेडे. यांनी सांगितलं आहे की धन्यवाद फडणवीस साहेब, आज आमच्या हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेले आहेत. पीक विम्याची दहा वर्षाखाली पैसे कोणत्याही पिकाची कशाची अतिवृष्टी किंवा विमाची मिळत नव्हते. तुमचे सरकार आले तेव्हापासून चांगली मदत मिळत आहे असं सांगितलेलं आहे. पैसे वाटप सुरू झालेले आहेत. हिंगोली, धाराशिव या ठिकाणी पैसे वाटप सुरू. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला उन्हाळ्यामध्ये देखील सोयाबीन या पिकातून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर तुम्ही उन्हाळ्यात चांगले उत्पन्न देणारी सोयाबीन व्हरायटी सीड गोल्ड याची पेरणी नक्कीच करू शकता, जेणेकरून चांगले उत्पन्न मिळेल. तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा विश्वास आहे. भरघोस माल लागतो, तसेच यामध्ये रोगराईला जास्त बळी पडत नाही अशी व्हरायटी आहे. तुम्ही खाली संपर्क दिसत असेल त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. देशातील सतरा राज्यांना मान्सूनची चांगली साथ. सध्या स्थितीला दहा राज्यांची चिंता वाढणार. दोन हजार पंचवीसच्या मान्सून हंगामात देशभरात सरासरीपेक्षा जास्त पाऊस घेऊन येणार आहे. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि अन्य राज्याला चांगली पावसाळी साथ मिळणार आहे, परंतु ईशान्य भारतात थोडीशी चिंताजनक परिस्थिती राहणार आहे. जालन्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता आंदोलन. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. अद्याप देखील कर्जमाफीचा निर्णय घेतलेला नाही. शेतकऱ्यांचे सोयाबीन संपले आणि भाव वाढले अशी आहे परिस्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांचे सोयाबीन संपले आणि बाजार भाव वाढले अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होईल या प्रतीक्षेमध्ये शेतकरी होते, मात्र आता सोयाबीनच्या दरात वाढ झालेली आहे. मात्र शेतकऱ्यांकडे सोयाबीन विकण्यासाठी आता सोयाबीन उरलेच नाही. शेतकऱ्यांसाठी आली गोड बातमी. शेतकऱ्यांना आता लवकरच पीक विम्याचे वाटप होणार. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत ती माहिती आपण देणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे कधी मिळतील तुम्हाला पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करू शकता. आता पुढील क्रमांकाचा जिल्हा यादीतील आहे अकोला. या ठिकाणी आता मदतीचे वितरण वाटप केले जाणार आहे. तर दुसऱ्या क्रमांकाचा पात्र ठरलेला जिल्हा म्हणजे अमरावती आहे. याही ठिकाणी आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. यामध्ये काही शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार रुपयांपेक्षा अधिकची मदत, तर काही शेतकऱ्यांना सोळा हजार रुपये, वीस हजार रुपयांपर्यंत देखील मदत देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. यामुळे या दोन जिल्ह्यात आता पैसे वाटप सुरू होत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी, यावर्षी भरपूर पाऊस, खरीपाची पेर दोनदा होईल. राहता वीरभद्र यात्रेत पुजारी सोमनाथ भगत यांचे भाकीत. सध्या जर पाहायला गेलं तर आता त्यांनी दिलेल्या भाकितानुसार यावर्षी भरपूर पाऊस राहणार आहे. खरीपाची पेर ही दोनदा होईल, तसेच आता चांगला पावसाळा राहणार असल्याची माहिती त्यांनी यामधून वर्तवली. महत्त्वाची बातमी, शेतकरी बेहाल, विमा कंपन्या झाल्या मालामाल. उर्वरित एकोणपन्नास हजार सातशे चार कोटींचा पीक विमा कंपन्यांना नफा. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना कमी पैसे मात्र पीक विमा कंपन्यांना जास्त असा प्रश्न.
बीड जिल्ह्यात पीक विमा अजून मिळाला नाही अशी शेतकऱ्यांनी कमेंट केलेली आहे. सुदाम भोपले या शेतकऱ्यांनी कमेंट केलेली आहे, तर आपण त्यांची कमेंट घेतलेली आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू आहे, तुम्ही पात्र असाल तर लवकर मदत येईल. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. आता शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्ह्यांची यादी आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आपण जिल्हे तालुके आता पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ फक्त बघत चला. आता यामध्ये जर विचार केला तर पैसे वाटपास मंजुरी मिळाली असून हिंगोली जिल्हा सोयाबीन मध्ये हंगाम प्रतिकूल परिस्थिती, अग्रिम विमा स्थिती पाहता तालुका शेतकरी संख्या, अग्रिम विमा दावा रक्कम हिंगोलीसाठी आता जे आहे ती तीस कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. तर कळमनुरी या ठिकाणी पण जालन्यात शेतकऱ्यांचे पन्नास कोटी हडपले, शेतकऱ्यांना दिलासा अद्याप तरी नाही. सध्या जर पाहायला गेलं तर जालन्यातील प्रकार हा उघडकीस आलेला असून जालन्यामध्ये मोठा घोटाळा झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार होते, जी नुकसान भरपाईचे अनुदान होते ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात न येता दुसऱ्यांनीच ते अनुदान खाल्ले असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. जालना जिल्ह्यातील माहिती. शेतकरी झाले बेहाल, विमा कंपन्या मालामाल. सध्या स्थितीची परिस्थिती मात्र काही ठिकाणी शेतकऱ्यांसाठी खुशखबर. विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बत्तीस हजार सहाशे दहा कोटी रुपयांची भरपाई आतापर्यंत जमा करण्यात आलेली आहे. मात्र काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाहीत. आता पुढील क्रमांकाचा जिल्हा सांगत आहे छत्रपती संभाजीनगर. धाराशिव जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात ही रक्कम आता वाटप केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, आता मोठ्या प्रमाणामध्ये मदत ही सरकारच्या माध्यमातून वाटप केली जाणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. थेट रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री यांनी घेतलेला आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते आपण पुढे पाहूयात. बुलढाणा जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे का अशी कमेंट जी आहे ती शेतकऱ्यांनी केलेली आहे. सध्या स्थितीला नरेश तायडे या शेतकऱ्यांचे नाव असून त्यांनी कमेंट केली आहे की बुलढाणा जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे का. आता यांच्या कमेंटचा आपण उत्तर देऊयात. तुमचा देखील काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये सांगा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यात पैसे वाटप सुरू आहेत. आता तुमच्या खात्यात जर आले नसतील तर एक ते दोन दिवस प्रतीक्षा करा. जर तुम्ही पात्र ठरलेला असाल तर मदत येऊन जाईल. सोयाबीनला बीड या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार चारशे ऐंशी रुपयांचा दर मिळत आहे. कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपयांपर्यंत आहे. आवकेचा विचार केला तर आवकेमध्ये देखील आपल्याला काही ठिकाणी घट पाहायला मिळत आहे. आवक ही अडतीस क्विंटलपर्यंत बीड जिल्ह्यातील सोयाबीन या बाजार समितीमध्ये आल्याचं चित्र मिळालं. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता शेतकऱ्यांना पैसे वाटपास मंजुरी मिळाली आहे. कॅल्क्युलेशन आता पूर्ण होताच या जिल्ह्यात पैसे येणार आहेत. आता कोणते जिल्हे आहेत ती नावे आपण सविस्तर पाहूयात. आता इकडे बघू शकता, यामध्ये पीक विमा मंजूर झालेले जिल्हे आता जाहीर झालेले असून पहिला जिल्हा ठाणे आहे. ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा पालघर, तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा रत्नागिरी. याही ठिकाणी कॅल्क्युलेशन आता सुरू आहे. ही प्रक्रिया पूर्ण होताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तेरा हजार, काहींना सोळा हजार, काहींना नऊ हजार अशी पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यापुढील जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी देखील पैशाचे वाटप हे केले जाणार आहे. पीक विमा मंजूर झालेला असून शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेमचं कॅल्क्युलेशन अद्याप अवेट आहे अशी माहिती मिळत आहे.
महत्त्वाची अशी अपडेट आहे, जमीन एकाची आणि पीक विमा दुसऱ्याला. बीड जिल्ह्यामध्ये बोगस पीक विम्याचं प्रकरण सध्या चर्चेत असताना सध्या स्थितीला अशी बाब समोर आलेली आहे. जमीन एकाची आणि पीक विमा दुसऱ्याला असं देखील होत चालल्याची माहिती बीड जिल्ह्यातून समोर. मोठी बातमी आहे, शेतकरी नुकसान भरपाई प्रश्न कृषी मंत्र्यांची नो कमेंट. म्हणजे शेतकरी नुकसान भरपाईबाबत प्रश्न विचारलेला होता, मात्र त्याला उत्तर कृषी मंत्री यांनी दिलेलंच नाही. माणिकराव कोकाटे यांचं मौन पाहायला मिळालेलं आहे. कृषी मंत्र्यांनी अद्याप तरी त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही. महत्त्वाची बातमी, पीक विमा कंपन्यांचा नफा केंद्री मनमानी कारभार. भारतासारख्या शेतीप्रधान, शाश्वत सिंचनाच्या सोयी नसणाऱ्या, पायाभूत लहरी निसर्गावर अवलंबून असणाऱ्या, कोट्यवधी कुटुंब उदरनिर्वाहासाठी शेतीवर अवलंबून असणाऱ्या या देशामध्ये पीक विमा कंपन्यांचा नफा केंद्री मनमानी कारभार देखील पाहायला मिळालेला आहे. शेतकऱ्यांना योग्य ती रक्कम पीक विमा कंपन्यांनी देखील द्यावी अशी शेतकऱ्यांची देखील मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे. एक महत्त्वाची बातमी, शेतकरी बेहाल, विमा कंपन्या मालामालची आता परिस्थिती आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस या आठ वर्षामध्ये विमा कंपन्यांना तब्बल त्रेचाळीस हजार दोनशे कोटींचा आपल्याला जे आहे ते फायदा झाल्याचं पाहायला मिळालेला आहे. मात्र शेतकऱ्यांना यापेक्षा कमी फायदा. जनावरांपासून पिकांपर्यंत सर्वांनाच बसतोय वाढत्या तापमानाचा फटका. सध्या जर पाहायला गेलं तर अशी परिस्थिती बऱ्याच ठिकाणी निर्माण झालेली आहे. जनावरांपासून पिकांपर्यंत सर्वांनाच मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसत चाललेला आहे. सध्या स्थितीला अवकाळी पावसाचे देखील राज्यभर सावट. Monsoon coming soon. शेतकरी मित्रांनो, आता शेतीची कामे लवकर उरकत चला. बाष्पीभवनासह वाऱ्यांचा वेग वाढला. लवकरच मान्सून कमिंग सून म्हणजे मान्सून आता राज्यात लवकरच दाखल होणार आहे. आता फक्त एक महिन्याचा वेळ राहिला अशीच परिस्थिती आहे, कारण की मेच्या पुन्हा तीस तारखेपासून चांगला पाऊस सुरू होतो. महत्त्वाची अपडेट आपण पाहिलेली आहे. मान्सून बाबत देखील दिलासा देणारी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अशा बातम्या पाहण्याकरिता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार, आता पीक विम्याचे वितरण देखील केले जाणार आहे. अद्याप अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आलेली नाही, त्या यादी येतील लगेच कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे मिळतील ती बातमी आपण या चॅनलवरती देण्याचं काम करणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.